आरोपींना तत्काळ अटक करावी या निषेधार्थ डी वाय एस पी कार्यालयासमोर रिपब्लिकन सेनेच्या वतीने आंदोलन संपन्न नमस्कार मित्रांनो आपण पाहताय मानदेश न्यूज आवाज मानदेशाचा मान तालुक्यातील सूरज शिलवंत या मागासवर्गीय युवकांनी खाजगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याने संबंधित सावकारांच्यावर आत्महत्या करणे ॲट्रॉसिटी ॲक्ट बेकायदेशीर सावकारी तसेच संघटित अंतर्गत गुन्हा दाखल करून तातडीने अटक करण्यात यावी या मागणीकरता डी वाय एस पी कार्यालयासमोर रिपब्लिकन सेना खटाव तालुक्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष सुनील कदम यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले या प्रसंगी नितीन भोसले श्रीरंग वाघमारे नेते चंद्रकांत खंडाईत यांनी गुन्हेगारांना तातडीने अटक करावी अशी मागणी करत पुढील आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे आज आज या ठिकाणी रिपब्लिकन सेना खटाव तालुक्याच्या वतीनं डी वाय एस पी कार्यालयासमोर निदर्शनं आंदोलन करण्यात येत आहे दहिवडी मान तालुक्यामध्ये एका मागासवर्गीय शेतकरी कुटुंबातील शिलेवंत कुटुंबातील सूरज शिलेवंत यांनी सावकारकीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या के केलेली आहे त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेला आहे आणि याला जवळजवळ एक महिना आणि पाच दिवस उलटून गेलेले आहेत एक तारखेला गुन्हा दाखल होतो आज दोन तारीख आहे म्हणजे जवळजवळ एक महिना आणि एक दिवस झाला तरीसुद्धा एकाही आरोपीला अटक करण्यामध्ये पोलीस प्रशासन पूर्णतः निष्प्रभ ठरलेला एक महिना ज्या अर्थी आरोपी सापडत नाही याचाच अर्थ त्यांना कुणाचा तरी पाठबळ निश्चित आहे या ज्यांनी कुणी त्यांना पाठीशी घातलेला त्यांचीही पोलीस प्रशासनानं चौकशी केली पाहिजे शेतकऱ्या कुटुंबातल्या व्यक्तीने आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण शासन खडबडून जागं होतं परंतु मागासवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या आ, कुटुंबातल्या एका करत्या व्यक्तीनं आत्महत्या केली असतानासुद्धा प्रशासनानं कसल्याही पद्धतीची दखल आज तागायत घेतली नाही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची कोणतीही दखल घेतलेली दिसून येत नाही खरं तर जे सावकारी सावकार आहेत खाजगी सावकार आहेत यांनी संघटितरित्या चार पाच जणांनी मिळून या कुटुंबातील कर्त्या सुरज शिलेवसला टॉर्चरिंग केल्यामुळं त्याला आत्महत्येच प्रवृत्त केलेला आहे आणि हा हा गुन्हा जो आहे हा संघटितरित्या घडवून आणलेला गुन्हा आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं हे जे संघटित सावकार आहेत खाजगी यांच्यावर मोका अंतर्गत संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत खरं गुन्हा दाखल करण्याची आवश्यकता आहे तोही गुन्हा तात्काळ पोलिसांनी दाखल करावा आणि जे कोण आरोपी असतील त्यांना तात्पुरीनं अटक करावी त्याचबरोबर त्यांना ज्यांनी कोणी पाठीशी घातलेला आहे त्यांचीही सखोल चौकशी करण्याची मागणी आज आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं खटाव तालुक्यामध्ये करतो आहोत त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावाची गोष्ट राहिली नाही आमचा गृहमंत्री वेगवेगळे पक्ष फोडण्यामध्ये एकमेकावर टीका करण्यामध्ये वेळ घालवत आहेत परंतु राज्यामध्ये भर दिवसा मुलींचे खून होत आहेत निखरून पद्धतीनं कत्ली होत आहेत मच्यावर सातारा जिल्ह्यामध्ये पोलिसांच्यावर हल्ले होत आहेत आणि तरीसुद्धा कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये जर या राज्याचे गृहमंत्री गंभीर नसतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे याच्यात राष्ट्रप राज्यपालांनी लक्ष घातलं पाहिजे शिंदे सरकारने लक्ष घातलं पाहिजे आणि या निष्क्रिय अशा गृहमंत्र्याला राजीनामा देण्यामध्ये भाग पाडलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशीही मागणी आज आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं करत आहोत